नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा प्रश्न जवळजवळ प्रत्येक घरात ऐकायला मिळतो. पैसा येतो पण घरात टिकत नाही. घरात सुख आहे पण ते सुद्धा टिकत नाही. घरात शांती नाही. का होते असे? यावर उपाय काय? आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांनी गृहस्थाश्रमी लोकांसाठी धन, यश आणि शांती कायम टिकवून ठेवण्यासाठी चार साधे पण अत्यंत प्रभावी नियम सांगितले आहेत. हे नियम आपल्या जीवनाला एक नवी दिशा देतील. पहिला नियम आहे प्रामाणिक व्यवहार. स्वामी सांगतात, तुम्ही जे धन कमवाल ते तुमच्या कष्टाचा आणि प्रामाणिकतेचं असले पाहिजे. खोटेपणा, फसवणूक आणि लोभाने मिळवलेल्या पैशात लक्ष्मी कधीही स्थिर राहत नाही. घरात पैसा टिकवायचा असेल तर तुमचा व्यवहार शुद्ध आणि पारदर्शक ठेवा, कारण प्रामाणिक कर्मालाच देवाचा आधार मिळतो. कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि त्याला योग्य फळ देणे ही माझी जबाबदारी आहे, हा स्वामींचा शब्द आहे. दुसरा नियम आहे दानधर्म आणि वाटून खाणे. लक्ष्मीला बांधून ठेवायचे असेल तर तिला वाहत ठेवा. तुमच्या कमाईतील काही भाग निस्वार्थपणे गरजू लोकांना दान करा, मदत करा. यालाच दानधर्म म्हणतात. स्वामी म्हणतात, गरीबाला केलेले दान आणि सद्गुरूंचे मुखात घेतलेले नाम कधीच वाया जात नाही. जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या सुखात सहभागी होता तेव्हा लक्ष्मी तुमच्याकडे आनंदाने आकर्षित होते आणि घरात सुख समृद्धी टिकून राहते. तिसरा नियम, साधेपणा आणि समाधान. पैसा कमावणे महत्वाचे आहे, पण पैशाचा माज नसावा. स्वामींच्या शिकवणीनुसार जीवनात साधेपणा ठेवा. साधे जीवन, उच्च विचार, अनावश्यक खर्च टाळा. जी व्यक्ती मिळाल्या गोष्टींमध्ये समाधानी राहते त्यांच्या घरी लक्ष्मी आणि शांती दोघेही कायम वास करतात. लक्षात ठेवा, समाधान हेच सर्वात मोठे धन आहे. आणि चौथा नियम आहे कुटुंबाप्रती कर्तव्य. स्वामी गृहस्थाश्रमाला सर्वश्रेष्ठ मानतात. तुमचे घर हे तुमचे मंदिर आहे. घरात प्रेम आणि विश्वास ठेवा. कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती आपली कर्तव्ये आणि जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार पाडा. आई वडिलांचा मान, मुलांचे संगोपन आणि जोडीदाराशी असलेले नाते मजबूत ठेवा. कारण जिथे कुटुंबात एकोपा आणि आदर आहे तिथेच लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिची कृपा कायम राहते. शेवटी स्वामींचे हे चार नियम म्हणजे गृहस्थाश्रमाची चार सूत्रे आहेत. हे नियम पाळा म्हणजेच तुमच्या घरी कायम लक्ष्मीचा वास राहील आणि सर्व अडचणी दूर होतील. श्री स्वामी समर्थ.